आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सात मे दोन हजार चोवीसचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संदर्भातला हा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयात नेमकं काय म्हटलं, कोणत्या प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे, वेतनवाढीच्या अनुषंगाने काय म्हटलं, हे सर्व आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती यांच्या अनुषंगाने विविध माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट ही उपलब्ध आहे. सात मे दोन हजार चोवीसचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आता या शासनाच्या परिपत्रकात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात अकरा महिन्याकरिता अथवा ते ज्या दिनांकाला सेवानिवृत्त झाले असते त्या दिनांकापर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सदर अधिसंख्य पदांना दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेला अकरा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर पुढील अकरा महिने किंवा ते सेवेत राहिले असते तर ते ज्या दिनांकाला सेवानिवृत्त झाले असते त्या दिनांकापर्यंत किंवा अभ्यास गटाच्या शिफारशी शासनास प्राप्त होऊन त्यावर शासनाचा अंतिम निर्णय होईपर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार वीस, दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार एकवीस व दिनांक चौदा दहा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार बावीसच्या बैठकीतील निर्णयानुसार दिनांक चौदा बारा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये खालील आदेश देण्यात आले आहेत. अधिसंख्य पदावरील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्यात यावेत. यामध्ये पदोन्नती व अनुकंपा धोरण याचा लाभ मिळणार नाही. अधिसंख्य पदावर कार्यरत शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना मानवतावादी दृष्टिकोनातून व त्यांनी केलेल्या सेवेचा विचार करून एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत सुरू ठेवाव्यात.
अधिसंख्य पदावरील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रत्येक अकरा महिन्याच्या सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड असल्यामुळे वार्षिक वेतनवाढ तसेच इतर सेवाविषयक लाभ अनुज्ञेय ठरत नाही. तसेच अधिसंख्य पदावर वर्ग करण्यापूर्वीची सेवा ही सेवानिवृत्तीविषयक लाभासाठी अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात यावी. दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस नंतर अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मंजूर केली असल्यास ती रद्द करण्यात यावी आणि वेतनवाढीमुळे देय ठरलेल्या रक्कम संबंधितांकडून वसूल करण्यात यावी. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण संगणक संकेतांकाच्या सहाय्यातून आपण हा संपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी वाचू शकता. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा सामान्य प्रशासन विभागाचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अनुसूचित जमातीचे जातीचे दावे अवैध ठरलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांच्या अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या सेवेसंबंधी मार्गदर्शक सूचना या आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.